मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या काही सामाजिक सुधारणा. सन अठराशे पंच्याण्णव साली फुलेंनी वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी पुण्यात तृतीय रत्न हे पहिले नाटक लिहिले. हे ज्योतिबांचे पहिले पुस्तक व मराठीतील पहिले सामाजिक नाटक म्हणून ओळखले जाते. सन अठरा अठ्ठावीस जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी पुणे येथील आपल्या राहत्या घरी भारतातल्या पहिल्या बाल हत्या प्रतिबंध गृहाची स्थापना त्यांनी केली. यानंतर पंढरपुरातही अशा गृहाची स्थापना केली. पुणे येथील बालहत्या प्रतिबंध गृहात काशीबाई नातू महिलेने एका मुलाला जन्म दिला. पुढे अठराशे त्रेपन्नमध्ये याच मुलास फुले दाम्पत्याने दत्तक घेऊन त्याचे नाव यशवंत ठेवले. हाच यशवंत नंतर डॉक्टर झाला. सन अठराशे सत्याहत्तर साली पुण्यातील धनकवडी येथे दुष्काळ पीडित विद्यार्थ्यांसाठी कॅम्प उभारला. तसेच व्हिक्टोरिया अनाथ आश्रमाची स्थापना केली. विधवा स्त्रियांच्या केशोपनाची प्रथा बंद पाडण्यासाठी तळेगाव ढमढेरे व ओतूर येथे न्हाव्यांचा एक दिवस संप घडवून आणला होता. आठ मार्च अठराशे चौसष्ट रोजी गोखलेंच्या बागेत विधवा पुनर्विवाह घडवून आणला.